छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये आज आपण 1 ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी नुकतीच केलेली आहे. या दिनानिमित्त आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आपले प्राचार्य sir Shri G R. Pawar sir, माझे सर्व सहकारी, सर्व विद्यार्थिनी, सर्व विद्यार्थी या सर्वांनी हा कार्यक्रम लाईट नसताना सुद्धा अतिशय शांत चित्ताने तुम्ही ऐकून घेतला. एकदम शिस्तीमध्ये तुम्ही आज बसले, कारण एवढे मुलं शांत बसायचं तर ते अतिशय कठीण गोष्ट असते. मुलं असतात शेवटी, पण तरीसुद्धा अतिशय चांगलं तुम्ही बसले. पण याच्या पलीकडे मला एक सांगायचं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल अनेक विद्यार्थ्यांनी, सरांनी इथं जे काही सांगितलं, जे काही त्यांचा जीवनपट तुमच्या पुढे मांडला, लोकमान्य टिळक यांच्या बाबतीमध्ये काही विद्यार्थ्यांनी बोलत असताना स्वातंत्र्य युद्धामध्ये कशा प्रकारचं योगदान, भारतीय असंतोषाचे जनक म्हणून लोकमान्य टिळक यांना म्हटलं जातं. लाल बाल पाल हे तीन जहालमतवादी विचारसरणीचे त्या ठिकाणी स्वातंत्र्य योद्धे होते. आणि अण्णाभाऊ साठेच्या बाबतीमध्ये आता भरपूर बोलायचं, पण आता आभार प्रदर्शन असल्यामुळे जास्त बोलता येत नाही. अण्णाभाऊ साठे जसं की अनेक भाषणामध्ये विद्यार्थ्यांनी, सरांनी असा उल्लेख केला की 1.5 दिवस फक्त शाळेमध्ये गेले. एक अतिशय मागास समाजातला मुलगा आहे म्हणून त्याला शिक्षकांनी अशी छडी फेकून मारली. छडी अशी जवळ जाऊन मारली सुद्धा नाही, छडी फेकून मारली. आणि 1.5 दिवसानंतर अण्णाभाऊंनी त्याच शाळेवर दगड भिरकावले आणि निघून गेले अण्णाभाऊ, आणि स्वस्थ बसले नाही. तेवढ्यावर त्यांनी फकीरासारख्या कादंबऱ्या असतील, अनेक पोवाडे असतील, भारुडं असतील, त्यांच्या चित्रपटाची जी काही निर्मिती आहे त्याच्यामध्ये सुद्धा अण्णाभाऊंच्या साहित्याचा आज आपल्याला उल्लेख पाहायला मिळतो. तर अशा अण्णाभाऊ जयंतीच्या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या चरणी अण्णाभाऊ आणि लोकमान्य टिळक यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि योगायोग बघा कसा आहे, 1 ऑगस्ट 1920 मध्ये
मुलीला काढतो डायरेक्ट.
नाही झालं ना आता, बाजू संपायला.
लोकमान्य टिळक यांचा मृत्यू झाला आणि त्याच दिवशी अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. म्हणजे एक तारा निखळला तर दुसरा तारा चमकला, असा हा योगायोग असणारा दिवस 1 ऑगस्ट. तर या दिनानिमित्त आपण जे काही ग्रहण केलं विद्यार्थ्यांनी, अण्णाभाऊपासून आदर्श घ्यायचा. आपण तर 10-10, 20-20 वर्ष शिक्षण घेतो. हे 1.5 दिवस शिकणारा माणूस जर इतकी त्याची लेखणी तापते, इतकं मोठं लिखाण ते करू शकतात, तर मग आपण इतके वर्ष एवढ्या सगळ्या फॅसिलिटी असताना चांगलं का शिकू शकत नाहीत, हे आज विचार करण्याची गरज आहे.
लेखन साहित्य.
आणि सर्वांनी आजच्या या दिनानिमित्त अण्णाभाऊंचा आदर्श समोर ठेवायचा आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे काही योगदान आहे, त्यांनी देशासाठी आपल्या स्वतःच्या जीवनात.
पुढं उभा राह, तू हे पुढं उभा राह.